नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारने दुसऱ्या टप्प्यात महिलांच्या खात्यात पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहे त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला देखील सुरुवात झाली आहे. यासह आता लाडक्या बहिणींसाठी सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयाने सरकारला मोठा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा कार्यक्रम शनिवारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर पार पडला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होती. या कार्यक्रमानंतर महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याच्या शुभारंभानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना पुन्हा सप्टेंबर महिन्यात अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजूनही या योजनेचा लाभ घेता आला नाही त्या महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत या महिन्यात अर्ज करणाऱ्या तब्बल 52 लाख महिलांच्या खात्यात दिनांक 31 जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांसाठीचे एकूण 3000 रुपये पाठवले जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिलांचे अर्ज हे ऑगस्ट महिन्यात मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात सरकारने पैसे पाठवायला सुरुवात केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अर्ज मंजूर झालेल्या महिलांनी आताच खाते तपासायला सुरुवात करा. जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर येत्या 2 ते 3 दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, दरम्यान 17 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याचे निधी वितरणात 1 कोटी 7 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये पाठवले होते. म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये राज्य सरकारने टाकले आहेत. एखाद्या डेबिट योजनेतून 1 कोटी 59 लाख लाभार्थींना थेट लाभ त्यांच्या खात्यात देण्याची ही देशातील सर्वात मोठी योजना असल्याचे आदिती तटकरे म्हणाले आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.